आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या दोन वर्षात झालेल्या विविध गैरव्यवहारांची चौकशी करून कारवाई करण्याची घोषणा पणन मंत्री Jaykumar Rawal यांनी गुरुवारी म्हणजेच दहा जुलै रोजी विधान परिषदेमध्ये केली. बाजार समितीमधील गैरव्यवहारांची जत्रीच माजी पणन मंत्री Sadabhau Khot यांनी विधान परिषदेमध्ये वाचून दाखवली. यावर पणन मंत्री Jaykumar Rawal काय म्हणालेत आणि Sadabhau Khot यांनी काय प्रश्न विचारलेत ते पाहूयात या व्हिडिओमधून.
पुणे मार्केट कमिटीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी लक्षवेधी
काय म्हणता राहुल साहेब? हो, अर्धा तास चर्चा आहे, पण पंधरा मिनटं का मिळतील आपल्याला.
मी मांडलेली आहे.
काय म्हणाले?
सभापती महोदय, मार्केट कमिटी हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा कणा किंवा महत्त्वाचा भाग आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
लक्ष हा नाही, माझी चूक जरा हे झाली. तुम्ही प्रश्न स्पेसिफिक विचारा भाऊ.
सभापती महोदय, मार अनेक मार्केट कमिट्यांच्या मध्ये प्रचंड असुविधा आहेत.
न
अनेक मार्केट कमिट्यांच्या मध्ये गोडाऊनाची व्यवस्था नाही आहे, त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज नाही आहे, वेअरहाऊस नाही आहेत आणि अशामुळं अनेक शेतकऱ्यांचा माल ऐन पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा अचानक पाऊस आला की सोयाबीन त्याचं पावसामध्ये वाहून निघालेला आहे आणि तो शेतकरी ते अडवायला किंवा ते सोयाबीन पाण्यातनं वाहून जाऊ नये म्हणून ते अडवण्यासाठी आडवार रस्त्यावर पडलेलाही आपण पाहिलेला आहे.
कशी कोणाला दुसरं नाही विचारा त्यांना त्यांना बोला. हे पहा, आता अकरा ही शेवटची पाच मिनटं वाढवा वाटल्यास.
मार्केट कमिट्यांचं जाळं भक्कम करण्याचा सरकारनं अनेक वेळा निर्णय घेतला, वेगवेगळ्या सरकारने निर्णय घेतला, परंतु मार्केट कमिट्या ह्या भक्कम झाल्या नाहीत, तर मार्केट कमिटीमध्ये निवडून येणारं संचालक मंडळ भक्कम झालं.
ते आता बिझनेस आठवडी येते, ते आले की मग
पुण्यासारखी मार्केट कमिटी, मुंबईसारखी मार्केट कमिटीमध्ये संचालक व्हायला एवढी चढावड असते, भले आमदारपद नाही मिळालं तरी चालेल, पण पुन्हा मुंबईसारख्या मार्केट कमिटीचं संचालक पद मिळालं तरी आपल्या सात पिढ्याचं कल्याण होईल, अशी एकंदरीत या मार्केट कमिटींची परिस्थिती आहे.
अच्छा, मीटिंग नाही आहे, नाहीच आहे. मग बरं, त्यांना दोन मिनटं बसू दे, मी येते नंतर पाच मिनटं बोलून मलाही वाटलं होतं साहेब नाही आहेत. बघू आता पोचले साहेब तर साहेब येतील. येऊ दहा पाच मिनिटांनी आणि यांना उत्तर देऊ दे आणि अकरा पंचेचाळीस नंतर पाच मिनटं वाढवा.
राज्यामध्ये दीड कोटी शेतकरी आहेत आणि दीड कोटी शेतकरी असताना त्यानं तयार केलेला शेतमाल हा विकायची व्यवस्था मार्केट कमिटीच्या माध्यमातून होती आणि पन्नास टक्के लोकसंख्या ही शेतीवर आत्मनिर्भर आहे. त्याच्या मार्केटिंगसाठी बजेटमध्ये एवढे पैसे आहेत, एवढे पैसे आहेत की त्याला मला वाटतं की जगातल्या दुर्बिणा लावल्या तरी ते सापडतील का नाही ह्याची मला फार मोठी शंका वाटते. एवढी उदासीनता आहे शेतकऱ्याच्या शेतमालाच्या मार्केटिंगच्या बाबतीमध्ये. या मार्केट कमिटीमध्ये ज्यांना लायसन्स दिल्या गेल्या ती प्रत्यक्ष प्रतीक्षा यादी जी होती ती डावलून या मार्केट कमिटीमध्ये आपल्या नातेवाईकांना संचालक मंडळानं या ठिकाणी लायसन्स दिल्या गेलेले आहेत. यामध्ये करोडाचा घोटाळा झालेला आहे. या संदर्भामध्ये आपण चौकशी करणार का? अनेक गैरव्यवहारामुळे तत्कालीन पणन पणन मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले होते, हे खरे आहे का? असल्यास चौकशीची सद्यस्थिती काय आहे? चौकशी झाली नसल्यास चौकशी अधिकाऱ्यावर शासन कारवाई कोणती करणार? चौकशी चालू असल्यास बाजार समिती पुणे यांनी पुन्हा प्रतीक्षा यादी डावलून संचालक मंडळाच्या जवळच्या नातेवाईकांना फुले मार्केट गुलटेकडी पुणे ते सुमारे छप्पन नवीन लायसन्स व जागा उपलब्ध करून दिल्या आहेत, हे खरे आहे का? हे खरे असल्यास त्यांच्यावरती आपण कोणती कारवाई करणार व या लायसन्स रद्द करणार का? संचालक मंडळ बाजार समिती पुणे यांनी मागील दोन वर्षात केलेल्या अनेक गैरव्यवहाराच्या पार्श्वभूमीवर बाजार समिती पुण्याचे राष्ट्रीय बाजार म्हणून आपण घोषित करण्याचं शासनाचं काही नियोजन आहे का? कारण एवढा आदर्श ते काम करत असल्यामुळं ते राष्ट्राला आदर्श ठरलं पाहिजे. पणन संचालक पुणे हे चौकशी करण्यास टाळाटाळ का करतात? पूर्वीच्या मंत्रिमंडळाने चौकशीचे आदेश देऊन सुद्धा चौकशी होत नाही. ही चौकशी न होऊन देण्यामागं कुणाचा हात आहे का? माझा पाचवा प्रश्न आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या संस्थेने त्यांचा पेट्रोल पंप काही विशिष्ट संचालकांना कोणतीही निविदा न काढता चालवायला दिला आहे, हे खरं आहे का? कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी त्यांच्या ताब्यात नसलेले पेरणे येथील सुमारे दहा एकर जमिनीच्या मोजणीसाठी रुपये त्रेपन्न लाख खर्च केले आहेत, हे खरे आहे का? आणि हे जर खरे असेल तर त्याच्यावर आपण कोणती कारवाई करणार? कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या संस्थेच्या संचालक मंडळाने भुसार व फळ भाजीपाला विभागात त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना असंख्य टपऱ्यांचे वाटप केले आहे आणि त्या उभ्या उभ्या राहत आहेत, हे खरे आहे का? आणि पणन संचालकाच्या मान्यतेशिवाय संस्थेच्या संचालक मंडळाने मांजरी उपबाजारात मनमानी पद्धतीने असंख्य गाळ्याचे बांधकाम करण्यात आले आहे, हे खरे आहे का? आणि जर असल्यास त्याच्यावर आपण कोणती कारवाई करणार? मंत्री महोदय, एवढी प्रचंड घोटाळ्याची मालिका कृषी उत्पन्न बाजार समिती पुण्याची आहे आणि ही महाराष्ट्रातली एक मुख्य बाजार समिती आहे आणि इथलं सगळं संचालक मंडळ ब-, भ्रष्टाचाराच्या गाळामध्ये रुतलेलं आहे. वेळोवेळी तसे अहवाल आलेले आहेत आणि आपण एखादी फेर नियुक्त एक चौकशी समिती नेमून या मार्केट कमिटीच्या संदर्भामध्ये ज्या तक्रारी आले, ज्या घोटाळ्या झालेल्या आहेत, त्याच्या संदर्भामध्ये एक चौकशी समिती आपण नेमून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणार का, एवढाच माझा प्रश्न.
सभापती महोदय, माजी पणन मंत्री आणि शेती विषयातील जाणकार सदाभाऊंनी पोटतिडकीने विषय मांडले आहेत. जाणकार जाणकार नाही, जाणकार. आणि म्हणून त्यांची तळमळी खरी आहे की शेवटी शेती करणं हे काय नवीन नाही, वर्षानुवर्ष शताब्दी आपण करत आलो, परंतु शेतीमालाला विपणन करणं, विकणं हे अत्यंत कठीण बाब आहे. त्यासाठीच मार्केट कमिट्या काढण्यात आल्या. तीनशे पाच मार्केट कमिटी आहेत, त्यातल्या पाच पन्नास मार्केट कमिटी व्यवस्थित चालू आहे. इतर मार्केट कमिट्यांमध्ये पगार देण्यासाठी सुद्धा पैसे नाही. आणि मग ज्यावेळेस एखाद्या मार्केट कमिटीवर आरोप होतो तरी समजणं प्रणाली ही बदनाम होत असते. तरी देखील अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, त्यांनी पुणे मार्केट कमिटी संदर्भात भूमिका मांडली. अनेक वेळा या मागच्या काळामध्ये, म्हणजे या मागच्या अनेक वर्षापासून सदाभाऊ या मार्केट कमिटीमध्ये तक्रारी होत असतात, काही लोक तर त्या विषयांवरच असतात आणि म्हणून ही मार्केट कमिटीची काम मोठी व्याप्ती आहे, त्याच्यामध्ये जरूर काही चुका देखील होत असतात. मागच्या काळामधल्या चौकशी संदर्भात आपण विचारलं, ती चौकशी मागच्या काळामध्ये मागच्या मंत्री महोदयांनी ती चौकशी लावली होती, त्या चौकशीचा अहवाल रिपोर्ट देखील आला, परंतु त्या संदर्भातला स्टे हायकोर्टामध्ये असल्यामुळे आता पुढील कुठलीही प्रक्रिया त्याच्यामध्ये झाली नाही. आपण सांगितलं की काही टपऱ्या तिथे टाकण्यात आल्या, त्याच्या माध त्याच्या माध्यमातून या ज्या टपऱ्या तिथे टाकण्यात आल्या त्या संदर्भात मी आपल्याकडनं माहिती मिळाल्यानंतर मी तात्काळ तिथल्या अधिकाऱ्यांना कारवाई करायला सांगितली आणि काही त्यांनी त्याच्यामधनं कारवाई देखील केलेली. काही तिथल्या टपऱ्या त्यांनी तिथे काढला आहे, काही तिथे प्रक्रिया देखील चालू आहे, परंतु मी त्यांना या सर्व टपऱ्या तिथे काढण्यासंदर्भातल्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये काही त्यांनी बिना बिना ई टेंडरच्या जे काही टेंडर दिले असतील, आपण बऱ्याच काही विषय सांगितले, त्या सगळे विषय त्याच्या माध्यमातून रद्द करण्यात येतील. याच्या माध्यमातून व्याप्ती मोठी आणि जनरल आरोप हे बरेच विषय आहे, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की या संदर्भातील ही सखोल चौकशी करण्यात येईल आणि त्याच्या कामकाजामधनं सुधारणा करण्यात येईल आणि शेवटी सामान्य शेतकरी आहे, या शेतकऱ्याच्या मालाला न्याय न्याय कसा मिळेल, भाव कसा मिळेल, ही प्रणाली व्यवस्थित कशी चालेल हे करणं आपली सगळ्यांची जबाबदारी. याच्यामध्ये उच्चस्तरीय समिती नेमून याची चौकशी करण्यात येईल, तेही दोन महिन्याच्या आत चौकशी करण्यात येईल आणि चौकशीच्या अंती जे काय त्याच्या माध्यमातून येईल त्याच्यावर ॲक्शन टेकन आपल्याला करण्यात येईल.
सभागृहाची वेळ पाच मिनिटं वाढवण्यात येत आहे.